नमस्कार, शुभ संध्याकाळ. आधीच नका बोलू. नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर झाली आपली कांदा भरतानाची सुट्टी, तर चाललोय आता घरी. आणि तुमचं झालं का चहापाणी वगैरे नक्की कमेंटमध्ये सांगा. मी आता चहापाणी विचारते पण व्हिडिओ येईल 9 वाजता, असू द्या. <laughs> जेवण झालं का सांगा द्यावा, <laughs> कारण आता घरी जाऊन बाकीचं आवरेपर्यंत ना 8 8:30 वाजतात मला व्हिडिओ अपलोड करायला. आणि मग तिथून पुढचं मग तुमचं जेवण वगैरेच होतं आहे तोपर्यंत, आणि त्याच्यामुळं मग काय करू शकत नाही. आपलं काम आवरायला लागतंय पहिलं, पोरं आहेत आपली लहान, त्याच्यामुळं मग ते आवरस्त करस तर होते. हे तर म्हणले सकाळचा काढून टाकायचा व्हिडिओ, आता सकाळी तर रानात त्याची गडबड, एक तर बाया नाहीत भेटल्या, त्याच्यामुळं काय व्हिडिओचं नाही सुचलंच नाही, डोक्यातसुद्धा आलं नाही, एवढी गडबड होती सकाळी, कधी उरकायचं आणि कधी जायचं असं झालं होतं. त्याच्यामुळं पटकन उरकून सकाळी आलो 11 वाजता बरोबर रानात. आणि महत्त्वाचं म्हणजे बाया असल्यावर झालं असतं पटकन, पण बाया नाही भेटल्या, त्याच्यामुळं मग आमचं घरचं घरीच चाललं आहे. आज किती भरल्या हो? 70-72 थैली कालच्यापासून आम्ही घरची घरीच भरली. आणि अजून भरपूर अजून 30-40 थैली ही आहे अलीकडं, आणि पलीकडचा तर अजून तसाच आहे, 200 थैली भरल तिकडं बहुतेक, 200च्या वर का काय माहीत किती भरल. आणि त्याच्यामुळं मग आता उद्या येतील 1-2 बाया, उद्या आल्यानंतर थोडंसं पडेल कमीही, कारण पटापटा उरकल्यावर थोडंसं कमी दिवसात होईल, नाही तर सगळं रोज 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 तेच कुटाणा करायला लागेल. त्याच्यामुळे बाया बघितल्यात. पण कसं आहे, इथं आमच्या इथं कांदा भरपूर आहे ना, सगळ्यांचेच कामं चालले आहेत, गवारी कांदा, त्याच्यामुळं बाया काय भेटल्याच नाहीत. त्याच्यामुळं मग आमचं चाललं आहे घरचं घरी. तुमचं झालं का कांदं काढून सावलीला टाकून? टाका सावलीलाच, आता काय करता दिवाळीपर्यंत. जर तुमच्याकडं जागा असेल ना ठेवायला तर नक्की ठेवा, आमच्याकडं जागा नाही, त्याच्यामुळं आमचा विकायला काढला आहे कांदा. त्याच्यामुळं तुमच्याकडं जर असेल तर ठेवा, कारण दराचा आता हा एवढा पण परत तर काय राहणार नाही, मग दिवाळीपर्यंत तर काय दराचं काय सांगू शकत नाही, कारण गेल्या वर्षी पण तसंच झालं होतं. पण दरवर्षीचा आणि दर दिवसाचा दर वेगळा आहे, त्याच्यामुळं तर दराचं कोणाला काय गावलं नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे नाही, शेतकऱ्याला तर दराचं काहीच नाही, 4-5 हजार तर कधी नशीब काय माहिती कधी उलगडायचं. तर तुमचं पण काय चाललं आहे काय नाही कमेंटमध्ये सांगत जावा. लाईव्ह खूप दिवस झालं बंद केलं आहे, लाईव्ह पण आता चालू करायचं थोडंसं रानातलं काम आटपत आलं की. आता महिना तर माझा आरामातच गेला. महत्त्वाचं म्हणजे जरा दुखणं दुखदुखीच चालू होती, त्याच्यामुळं मूडच नव्हता लाईव्हला वगैरे, त्याच्यामुळं मग मी काय लाईव्ह घेत नव्हते. आणि कसं थोडंसं फ्रेश दिसायला लागतं लाईव्हमध्ये, व्यवस्थित बोलायला लागतं, असंच हे दुखतं ते दुखतं असं म्हणलं उगाच वाटतं ना, त्याच्यामुळं मग मी लाईव्ह घेतलं नाही. आरामच होता, पण ते मेडिकल इश्यूमुळं थोडंसं मग नाही घेतलं. आणि मग आता म्हणलं करावं चालू, पण आता बघू रानातले काम आटपत आले की मग करायचं चालू, हे का नाही. आपलं लाईव्ह पण आता जसं दररोज घेईन तसं मग वाढल, कारण आता थोडे दिवस राहिलेत आपला मॉनिटाईजला चॅनल जा करायचं आहे तेवढ्या दिवसात. तर बघू, चाललेत प्रयत्न, काय होईन तसं होईन. काय आपल्याला जेवढं जमतंय तेवढं आपण तर करतोय. आता ती यूट्यूबच्या हातात आहे, त्यांनी आपल्याला किती सपोर्ट करायचा. आपण तर चालले सगळं करायचं, तुम्ही पण करा. महत्त्वाचं म्हणजे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जावा, आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमी आपले व्हिडिओ बघत राहा, हे का नाही? साहेब थांबले, ते जायचं आहे, उशीर झाला आहे. घरी पोरं परत ओरडतील. म्हणलं घरी गेल्या परत पोरांच्या कालव्याने व्हिडिओ काय मला काढणं होत नाही. दोन शब्द म्हणलं मला माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीबरोबर बोलू द्या. तुमच्या फॅमिलीत तर दररोजच आहे मी, <laughs> म्हणलं यूट्यूब फॅमिलीवर तरी बोलू द्या. यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक सगळीकडेच हा व्हिडिओ अपलोड होतो आहे, तर सर्वांनीच बघा आणि सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि व्हिडिओ आपला इथं संपवते. किक मारली गाडीची. चला, bye bye, see you, take care, good night.